म्हणजे हे दादा पाचवी सहावीला असतील, हे सेवेला बाळूमामांच्या तळावर आले होते. त्याच्या मागचं कारण हे काय जास्त बोलत नव्हते कोणाशी आणि आईची इच्छा होती की बाळूमामांच्या सेवेला आल्यानंतर यांच्या सर्व जीवनात बदल होईल. आता यांची काय अडचण होती ती पण तुम्हाला सांगतो, नीट ऐका. चार यांचे काका चुलते, चार भाऊ भावंड, यांचे एक काका वारलेले होते आणि जमिनीचा भाऊबंदकीचा वाटा हिस्स्याचा वाटा दिला गेलेला होता. पण त्यांच्या चुलतीने काय केलं, कोणाला न माहीत पडता त्या दादांच्या आईवडिलांवर केस करून दिली आणि कोर्टाची नोटीस आली. त्यांना माहीत नाही आणि वाटे हिस्से झालेले होते. आता देवबाळू मामा काय करू शकतो, कारण की या देवाला अनीती चालत नाही. जे सत्य आहे त्या सत्याच्या बाजूला जा देव राहणार. आणि वरून किती ढोंगीपणा केला आपण की आपण लय मोठे भक्त आहे बुवा, आणि मधून जर पाप असेल तर हा देवबाळू मामा त्यांना पण सोडत नाही. तर या दादांच्या त्या चुलतीने त्यांच्या आईवडिलांच्या याच्यावर केस केली, कोर्टाची नोटीस आली. यांनी ती नोटीस वाचल्यानंतर घरातले सर्व चिंतेत पडले की बुवा वाटे हिस्से झाल्यानंतर हे कोर्टाची नोटीस कसं काय आली. आणि हे दादा तेव्हा इकडं सेवा करायला आलेले होते. गावातील ते पंच बसता त्यांच्याजवळ हा मुद्दा गेला. आता यांचे आईवडील एकदम स्वभावाने गरीब, त्यांनी काय विचार केला की डोक्याला कटकट नको म्हणून जाऊ द्या बुवा, 1 एकर शेती देऊन टाकू. मग ते पंच आले. आता रोडाच्या तिकडच्या साईडला आणि रोडाच्या इकडच्या साईडला असा ती जमीन होती. त्या त्यांच्या चुलतीचं काकूचं म्हणणं काय होतं, जी एकदम चांगली जमीन आहे तीच मला पाहिजे, ती पण शेवटच्या कोपऱ्याची. पंच काय सांगायचे, तुझ्या शेतात जाण्यासाठी रस्ता इकडून तर यांच्या शेतातनच जावा लागेल, त्याच्यापेक्षा हे कोपऱ्याचे शेत घेऊन टाक. पण ती चुलती काय ऐकत नव्हती. मग आता यांचे आईवडील बोलले की हा कोर्टाचं मॅटर एवढ्या सर्व गोष्टी करण्यापेक्षा आपण देऊन टाकू. आता तिला सर्वांच्या संमतीने 1 एकर शेत देणार होते. बघा, त्यांच्या आईची इतकी श्रद्धा आहे की मला तरी असं वाटतं त्या संतोष दादांच्या आईसारखं सर्वांनी श्रद्धा ठेवावी, कारण की त्या मावशींच्या विनंतीला देव बाळू मामाला ऐकावंच लागतं. काय श्रद्धा असेल त्या माऊलीची देव जाणे. त्यांनी देवाला विनंती केली आणि त्या दिवशी रात्री त्या मावशी झोपल्या. झोपल्यानंतर त्या मावशींच्या स्वप्नात देव बाळूमामा जातात आणि त्या मावशीला उठवता, झोपेत बोलता, उठ म्हणे, आणि कशाचा विचार करतोय म्हणे, तुझ्या देराणीला मी पंचपक्वान्नाचं ताट दिलं होतं म्हणे, हे झोपेत सांग स्वप्नामध्ये, हा, पण तिला खाता नाही आलं म्हणे. म्हणजे जी शेती त्यांची असताना सुद्धा ते त्यांना देत होते, आता 1 इंच भर बी जमिनीचा तुकडा द्यायचा नाही म्हणे. सकाळी उठल्यानंतर जे त्या ताईला जमीन देणार होती, पण ती ऐकत नव्हती. पंचांना यांनी सांगितलं की आम्ही जमीन देणार नाही, आणि हे दादा इकडे सेवा करत होते. बघा, देव बाळूमामाच्या कृपेने त्यांचा मुलगा इथं मेंढी माऊलीची सेवा करतो आणि त्या देराणी ताईंनी देव बाळूमामांनी असा चमत्कार केला की कोर्टाचा निकाल परस्पर तिकडे मिटवून टाकला आणि त्या देराणी ताईंनी परत शेती मागितलीच नाही, कारण की ती त्यांच्या हक्काची नव्हती. दुसरा चमत्कार, हे इकडे सेवा करत असताना त्यांच्या शेतामध्ये ते आडवा बोर करता बुवा, म्हणजे पाणी जास्त लागायला पाहिजे म्हणून. ते संतोष दादांनी काय सांगितलं घरी की पहिले भंडारा टाका मामांचा आणि मग तो आडवा बोर करा बुवा. पण घरच्यांना ते नकळत त्यांच्याकडनं दुर्लक्ष झालं त्या गोष्टीकडे. आता ते विहीर खोदकाम करत असताना त्या आजूबाजूला विहिरीला कड असतं, तर असं झालं ते पूर्णच्या पूर्ण कड आपल्या साध्या भाषेत दपाडन दपाड पडी होऊन बुवा. आणि खाली 4 माणसं काम करत होते. बघा, देवाने ते 4 माणसांचं दुःख स्वतःवर घेतलं. कसं मला सांगा, खाली एक साप होता, त्या सापाचे 4 तुकडे झाले ते जेव्हा वरून पडलं तेव्हा. पण हे जे 4 मजूर होते त्यांच्या अंगाला एक असा खरचटा सुद्धा येऊ दिला नाही या देवबाळू मामाने. कारण की जर त्यावेळेस ते 4 माणसं मेले असते किंवा काही झालं असतं, यांनी पूर्ण जमीन सुद्धा विकली असती तरी यांच्याकडनं कर्ज फिटलं नसतं. मग परत यांनी भंडारा टाकला आणि ते विहिरीचं पूर्ण काम केलं. आणि जी देवबाळू मामाची ती यांची जी शेती होती 1 एकर, बघा देवबाळू मामाने परत पुढचा चमत्कार काय केला की देवबाळू मामांनी त्यांच्या शेतीच्या बाजूला अजून एक शेजारच्याची शेती होती. हे टावर येतो ना मोबाईलचा टावर, ते तिथं कंपनीचे लोक आले, त्यांनी ते मोबाईलचं टावर आखलं आता मोबाईलचं टावर जिथं आखलं गेल्यानंतर, करार झाल्यानंतर ते टावर तिथं यायला पाहिजे ना. तर कंपनीचे लोक आले, आखलं तिथं आणि टावर बसवलं यांच्या शेतामध्ये. म्हणजे ती देवाची जमीन होती आणि देवाने ती 1 एकर जमीन घेतली होती आणि त्याच जमिनीत आज देव बाळूमामांचं भव्य दिव्य मंदिर आहे. म्हणजे देव बाळूमामाचं नियोजन पुढचं इतकं असतं की ते आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून आज साधा सुद्धा भगवंत नाही, क्षणात पावणारा देव आहे. असे बाळूमामांचे बरेच अनुभव आहे. हा, हे इथं जेवढे मेंढी माऊलीची सेवा करणारे आलेले, हे आता दादा मला आत्ताच माहित पडलं, मालेगाव जवळ आलेला आहे. या दादाचं आर्मीमध्ये काम झालं. उभा राहा दादा. हे देव बाळू मामाच्या कृपेने. आणि आता तो जॉईन होण्याच्या अगोदर इथं 10 ते 11 दिवस सेवा करायला आलेला आहे. म्हणजे हा देव बाळू मामा त्यांच्या सेवेचं फळ हा दिल्याशिवाय राहत नाही, अशी या देवाचा महिमा आहे. सर्वांनी हात वरती करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला मरगुबाईच्या नावानं, बोला बोला साई घोड्याच्या नावानं. जय बाळूमामा. परत सर्वांना विनंती, मेंढी माऊलीला कोणीही काही गहू वगैरे असं डायरेक्ट चारू नका.